आम्हाला निश्चितपणे यश मिळेल. पण ही सुद्धा मागणी मी केली की जे आत्महत्याग्रस्त जे काही कुटुंब आहेत, ज्यांच्या कुटुंबात आत्महत्या झाली, इतर समाजाच्या सुद्धा काही आत्महत्या झाल्या, त्या समाजातील आत्महत्या झालेल्या कुटुंबाच्या व्यक्तींना काही आर्थिक मदत आणि सरकारी नोकरी देण्यात आली. हाच नियम जो आहे हा इथे सुद्धा लागू करावा ओबीसीच्या बाबतीत. हे जे होत आहे ते आपण मगाशी तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे हे पहा, मराठा कुणबी हाताने लिहिलेला आहे सरळ सरळ. हा ओरिजिनल दस्तऐवज एक एक दाखवतो तुम्हाला मी, तुम्ही नंतर पहा. खोडून लिहिलं आहे, हाताने लिहिलं आहे. मराठी कुणबी, काय पण मराठा कुणबी, मराठी कुणबी, मराठा कुणबी हाताने लिहिलं आहे. हस्ताक्षर शाही सगळ्यात फरक आहे. म्हणजे असं तुम्ही खडाखोड करून लिहिलेलं आहे. खाली मराठा आहे लिहिले, वरती कुणबी. तुम्ही हे पहा, तुम्ही ज्यांना बघायचं त्यांनी हे कागद बघू शकता. आणि म्हणून आम्ही मागणी केली, मी आता ते काय करत की जर कुणबी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे कमिटी निर्माण होते आहे, तर एक खोटी कुणबी सर्टिफिकेट ज्यांना दिलेली आहे ते शोधण्यासाठी दुसरी समिती एक नेमूया आपण, दुसऱ्या न्यायमूर्तीची, की त्यांना हे काम देऊया की ही समिती या या अशा प्रकारच्या ज्या खोट्या नोंदी झाल्या असेल ते शोधा आणि थांबवा. आणि ओबीसी समितीचा तो अधिकारच आहे की ओबीसीच्या या गोष्टीचं सगळं संरक्षण करणं. त्यामुळे इथे कोणी चुकीचे घुसत नाही असे हजारो लाखो, हे पाहण्यासाठी सुद्धा एक समिती आपण नेमावी याचा विचार करावा, हा सुद्धा मुद्दा मी ते मांडला. आता पुढे काय काय होतं ते बघूया.
भुजबळ साहेब, हे जे दाखले आहेत ते किती सापडले आणि कुठून?
काय
फॉर्जरी केलेली.
आता बोगस बोगस जे दाखले किंवा नोंदी आहेत ते किती सापडले आणि कुठून सापडले?
फॉर्जरी केलेली.
अहो, हे जे आहेत ना, आम्हाला तिकडचे जे आहेत ना त्या विभागातील ऑफिसमधल्याच लोकांनी पाठवून दिले.
पण किती
ऐकून घ्या, ते जर मला माहिती असतं एक लाखो लोकांच्या, त्याच्यासाठी मी समिती नेमायला सांगतोय ना. They must be in lakhs.
पण हे नोंदी आहेत, रेकॉर्ड आहे.
अरे ते खोटं लिहिलेलं आहे त्याच्यावर, मराठा समाजावर सरळ सरळ खोटं लिहिलेलं आहे, पहा ना तुम्ही.
म्हणजे पण ज्या कुणबी नोंदी अं, खऱ्या असतील त्याला आपला आक्षेप नसतील.
खऱ्या नोंदीला काय हरकत नाही, करायचं करा ना. आणि म्हणूनच मी सांगितलं, मागचं जे पत्रक जे निघालेलं आहे त्याच्यामध्ये खऱ्या कुणबी जे आहे ते सापडल्यानंतर तिथे ते थांबलं आणि त्याच्या पुढे मराठा समाजाला कुणबी कसं सर्टिफिकेट मिळेल याची प्रक्रिया लिहिलेली आहे की काय काय करायला हवं मराठा समाजाने. म्हणजे अगोदरच हे खोटी लिहिलंच आहे आणि आता सर्व परिपत्रक काढूनच आमंत्रण दिलेलं आहे की मराठा समाजाला अशा रीतीने कुणबी करून घ्या म्हणून.
तुम्ही सुरुवातीला तुम्ही सुरुवात
खरं तर तुम्ही सुरुवातीला एक <clears throat> सोलापूरचं पत्रक समोर आणलं होतं, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने प्रमाणपत्र वाटपा संदर्भामध्ये लिहिलं आहे हे देखील समोर आणलं होतं. त्यानंतर तुम्ही महसूल मंत्र्यांशी बोललात, बावनकुळेंशी बोलला होता, त्यांना फोन केला, परत ते सुधारण्यात आली. हे असताना सुद्धा अजूनही अशा पद्धतीचे जर आदेश दिले जात असतील तर सरकार तुमचं ऐकत नाही का?
हे आता पत्रक
तुम्ही सत्ताधारी पक्षाचे एक महत्वाचे मंत्री आहात.
मी माझा मी ह्या प्रश्नाला उत्तर देत नाही. मी समितीमध्ये काय मांडलं आणि काय नाही हे तुम्हाला मी सांगतो.
पण ही समिती कोण स्थापन करणार?
हं
समिती कोण स्थापन करणार?
आता हे जे आहेत आमचे मंत्री जे आहेत त्याचा विचार करतील आणि त्याप्रमाणे जे आहे पुढे काय करायचं ठरवतील.
नाही,
आम्ही तर मागणी केलेली आहे की शोधा आता कसं काय करायचं,
साहेब, जी समिती गठीत करा असं सांगताय, एकतर आता जी महसूलने आदेश काढले ना, ते स्थानिक पातळीवरचे प्रशासकीय अधिकारी घेतलेले आहेत. तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करण्याच्या संदर्भात मग कुठली समिती असेल, तेच अधिकारी असणार आहेत ना?
का दुसरे करता येईल ना आम्हाला जर न्यायमूर्ती. मग असं आहे की सगळ्या महाराष्ट्रामध्ये जात पडताळणीवाले काय जात ठरवणारे ही प्रक्रिया होत होतीच ना, ती असताना सुद्धा खास कुणबी तिकडच्या शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे नेमले ना तुम्ही समितीत, तसंच दुसरी समिती की बाबा हे चुकीचे आहेत काय हे शोधा जरा, एवढंच आमचं म्हणणं.
मागच्या बैठकीत मग तुम्ही मागणी केली होती ना की श्वेतपत्रिका काढायच्या, कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत,
सांग केले ना.
तीच ही मागणी आहे ना. मग आठवडा झाला अजून त्याच्यावर काय पुढे झालं नाही का मग?
असं आहे की एक आठवड्यामध्ये काय काय होतं, आम्ही एक आठवड्यात एकच झालं की काही पैसे जे आहेत आम्हाला ताबडतोब जे आहेत ओबीसी त्या खात्याला मिळाले, काही रिलीज झाले, काही जे आहेत आणखीन डिसेंबरच्या याच्यामध्ये काय म्हणतात तुमच्या पुरवणी मागण्यामध्ये द्या असं सांगितलेलं आहे, काहीची मागणी करतात.
बाकीच्या ज्या या ज्या गोष्टी आहेत त्याचा आता विचार चालू काय काय करायचं
तुम्ही सुरुवातीला सांगितलं की अण्णासाहेब पाटील विकास मंडळाला साडेसातशे कोटी मिळतात, एकीकडे दुसरीकडे दुसरीकडे दुसऱ्या समाजा मंडळाला केवळ पाच कोटी मिळत आहे. त्याची प्रोव्हिजन अर्थ मंत्रालय करतं. अर्थमंत्री अजितदादाच आहेत, आपल्या पक्षाचे नेते आहेत, त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली जाईल की अशा प्रकारे दुजाभाव केला जातो?
जाईल ना, ही गोष्ट जाणारच ना कानावर.
खरं तर सलग ते अर्थमंत्री आहेत, अजितदादा सलग अर्थमंत्री आहेत आणि पंचवीस वर्ष आणि मागचे साडेतीन वर्ष याचा आढावा घेतला तर हे सगळे निर्णय अजितदादांच्याच काळात आहेत.
नाही, पण हा.
त्यामुळे ओबीसी नेत्यांचं असं म्हणणं आहे की अजित पवारांचा ओबीसी समाज ना आवडताय का? एकीकडे पीएचडीच्या पोरांना तुम्ही पैसे देत नाही आणि दुसरीकडे करोडो रुपये तुम्ही मागच्या साडेतीन वर्षात वाटलेले आहेत.
आणि नाही, असं त्यांनी मला माहिती दिली की असं असं लोक म्हणतात.
सर, लक्ष्मण हाके देखील हेच आरोप करतात. नाही, लक्ष्मण हाके नाही.
डेटा डेटा डेटा.
प्रश्न पण आहे.
सर.
भुजबळ साहेब, हैदराबाद गॅझेटच्या संदर्भात आता आता एक असे मत यायला लागली लोकांची की काल धनंजय मुंडेंनी बंजारा समाजाच्या मेळाव्यात म्हटले की वंजारी बंजारा एकच आहे आणि अनेक ठिकाणी परत आदिवासी आता समुदाय सांगते की एसटी मध्ये कुठल्याही प्रश्न घेऊन देणार नाही.
एसटीतून प्रवास होतो.
हे कॉम्प्लिकेशन ओबी मध्ये ओबीसी मध्येच ओबीसी नेत्यांच्या माध्यमातून होत आहेत.
असं आहे की मी याच्यावर जास्त भाष्य करणार नाही, परंतु एकदा हैदराबाद गॅझेट याप्रमाणे वाटेल तसे निर्णय घ्यायला सुरुवात झाली की मग आपण अनेक संकटांना आपोआपच आमंत्रण देतो, अनेक प्रश्न जे उपस्थित होतात, हा त्याचा अर्थ आहे. आतापर्यंत अनेक लोक अधिकारी निर्माण झाले, मंत्री मुख्यमंत्री निर्माण, सगळे निर्माण झाले. काय पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही म्हणून तो ओबीसी मध्ये घेता येत नाही. हे त्या मंत्र्यांनी ठरवलं, मुख्यमंत्र्यांनी ठरवलं, हा त्यांचा शहाणपणा आहे, चांगुलपणा आहे. आज त्यांनी केलं नाही, त्याच्यामुळे हे प्रश्न आले नव्हते. आता या ज्या प्रश्न मी तर म्हणा ज्या पद्धतीनं दबाव निर्माण झाला आणि दक्षिण मुंबई बंद करण्यात आली तीन चार दिवस, त्यापुढे जे काही निर्माण झालं त्याला आता हे ऑफशूट्स आता वेगवेगळे निघतील, वेगवेगळ्या त्या गोष्टी आता फुटतील बाहेर. काय करणार
साहेब, तुम्ही जे आता दाखले जे सांगितले दाखवले त्या नोंदी अलीकडे झालेल्या आहेत असं तुमचं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये त्या कमिटीच्या दबावामुळे भ्रष्ट मार्गाने झाले असतील किंवा अन्य मार्गाचा तुम्ही म्हणताय की या दाखल्याच्या किंवा नोंदींच्या तपासणीसाठी दुसरी कमिटी नेमा, तर ही कितपत पारदर्शक पद्धतीने करत असं वाटतंय? तुमची सरकारी यंत्रणा एकूण कशा पद्धतीने काम करते या संदर्भात तुम्ही काही मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनाला आणून दिले?
आता? आमची ही समिती जी आहे ना, ही मंत्रिमंडळ समितीच आहे आणि याचा सगळा रिपोर्ट हा मुख्यमंत्र्यांकडे जाणार आणि काय आमच्या समितीचं म्हणणं आहे ते सुद्धा त्यांच्यासमोर मांडणार.
सर, भाजपचा डीएनए ओबीसी आहे असं सातत्यानं प्रधानमंत्री किंवा मुख्यमंत्री बोलत असतात. याच भाजपच्या डीएनए ला दुखवण्याचं काम भाजप करतंय.
ते त्यांना विचार, माझ्या मला विचारतोय प्रश्न कुणाला विचारतो बाबा तुम्ही?
परंतु ओबीसीचं तुम्ही नेतृत्व करताय,
अहो तुम्हीच सांगता प्रश्न त्यांचा आहे म्हणून त्यांना प्रश्न विचारा, मला काय प्रश्न?
ओबीसीचं तुम्ही नेतृत्व करताय सर.
अरे पण मी ओबीसीचा आहे तर मी ओबीसीचं सांगतोय. आता कुणाला काय वाटतं आणि कोणाला काय वाटतं आणि कुणाचं नुकसान आहे, फायदा आहे, काय आहे, कोण काय म्हणतं ते त्यांना तुम्ही विचारा, मला काय माहिती आता.
मागच्या वेळेला तुम्ही असं म्हणाला
एवढं काय की आमचं नुकसान होत आहे, ओबीसी समाजाचं नुकसान होत आहे, एवढं मी निश्चित म्हणून बोलतोय. भटक्या विमुक्त आणि ओबीसी समाजाचं नुकसान
मागच्या वेळेला तुम्ही म्हणाला होता की शरद पवार असेल किंवा अजित पवार असेल यांना या मराठा आरक्षण प्रश्नामध्ये जे ओढलं जात आहे किंवा त्यांना जी भूषणं दिली जात आहेत, नावं ठेवली जात आहेत, तसं करू नये असं तुम्ही मागच्या वेळेला म्हणाला होतात. परंतु राधाकृष्ण विखे पाटील यांनी मात्र शरद पवारांच्या बद्दल बोलताना असं म्हटलं की ज्यांनी पन्नास वर्ष आरक्षण रखडवून ठेवलं समाजाचं, त्यांनी आम्हाला सांगू नये की समाजाला आरक्षण कसं द्यावं.
मला नाही वाटत. तर त्यांनी कसं काय रखडून ठेवलं? आणि पन्नास वर्ष ते कुठे काय मुख्यमंत्री होते? ते मुख्यमंत्री काही वर्षासाठी होते. आणि ज्या वेळेला हे आलं मंडल आयोग, त्याच्यानंतर जेव्हा लागू ते केलं त्र्याण्णवच्या नंतर, त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने सांगितलं ना की आयोगाच्या थ्रू सगळे होणार, मंत्र्यांचे आणि मुख्यमंत्र्यांचे अधिकारच काढून घेतले ना, आयोगाच्या थ्रू जा आणि मग जर होत होत असेल तर करा असं म्हटलेलं आहे ना.
तीस वर्ष.
मी असं पण म्हटलं होतं, आता तुम्ही पवार साहेबांचं नाव घेतलं म्हणून, की मागच्या वेळेला पण मी तुम्हाला म्हटलं, त्याचा दुसऱ्या दिवशी हायकोर्टामध्ये प्रश्न उपस्थित झाला की तुम्ही ओबीसीतून सर्व मराठा समाजाला आरक्षण मागताय, एक मराठा लाख मराठा, मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, हे आरक्षण तुम्हाला पाहिजे, दहा टक्के आरक्षण जे मिळालं मराठा समाजाला ते नको आहे का? त्याच्या अगोदर दुसरं दहा टक्के आरक्षण ई डब्ल्यू एस आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय ते नको आहे का? ओपनमध्ये सुद्धा तुम्ही होतात पन्नास टक्के, ते तुम्हाला नको आहे का? याचं उत्तर मला काही सुजान व्यक्तींनी द्यावं असं मी म्हटलं होतं. तोच प्रश्न हायकोर्टाने सुद्धा विचारलं सरकारला, हे नको आहे का, हे नको आहे का? मग पवार साहेबांना प्रश्न तुम्ही विचारला, पवार साहेबांना मी एका जातीच्या बाबतीत काय बोलत नाही. अरे बाबा, जातीच्या बाबतीत नाही आम्ही प्रश्न विचारला, वर्गावर होणाऱ्या अन्यायाबद्दल तुम्ही जो सत्तावीस टक्के आरक्षण जे त्याची अंमलबजावणी केली त्याच्यामध्ये अशा रीतीनं जर काय होत असेल तर ते योग्य आहे का, याचा एक सुजाण राज्य करते म्हणून तुम्ही बोलायचं आहे. मी जातीवर उद्या काय बोलतो? आणि ओबीसी आमची जात नाही आहे, ओबीसी आमचा क्लास वर्ग आहे तीनशे चौऱ्याहत्तर जातींचा. पण ते सुद्धा असं त्यांनी ते म्हणजे मला असं वाटतं की कात्रजचा घाट दाखवला त्या प्रश्नाला त्यांनी.
काल साहेब, नाशिकमध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसने शरद पवारांनी फार मोठे कांदा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मुद्दे उपस्थित केले. सगळा आरोप सरकारकडे होता आणि विशेषतः परत नेपाळसारखी परिस्थिती होईल असं एक सुवाचक भूमिका घेतली. कायदा व सुव्यवस्थेवर नाशिकमध्ये येऊन पवारांना मुद्दे उपस्थित करायचे, पवारांना नाशिकमध्ये येऊन अशा स्वरूपाचं वातावरण निर्मिती करण्याचं कारण काय तुमच्या जिल्ह्यातील
आता परत हा प्रश्न त्यांच्यासाठी आहे की माझ्यासाठी आहे?
तुमच्यासाठी जिल्ह्याचे नेते तुम्ही आहेत ना पुढे.
अरे तर त्यांना काय करायचं आहे, त्यांच्या मनामध्ये काय आहे, ते जे बोलतात त्याचा अर्थ काय लावायचा आहे, त्यांची भावना काय आहे त्यांना विचारा बाबा. आणि प्रश्न राहिला कांद्याचा, आज पुन्हा एकदा कांद्याचा प्रश्न मी सभागृहामध्ये आमच्या मंत्रिमंडळामध्ये उपस्थित केला जवळजवळ की हे जे आहे यांनी नाफेड येतो म्हटल्याबरोबर ताबडतोब चार पाचशे रुपयांनी भाव कमी झाले आणि शेतकरी अडचणीत आला. ते स्पष्टच झालं पाहिजे की असं काय होत नाही आणि त्यात क्लॅरिटी आली पाहिजे लोकांच्या समोर.
सर, जरांगे पाटील म्हणतात की जर तुम्ही कोर्टात जाण्याची भाषा करत असाल तर आम्ही देखील कोर्टात जाऊ आणि रस्त्यावरची जर भाषा केली तर रस्त्यावरती देखील उत्तर देऊ, अशा पद्धतीचं ते बोलतात.
चांगली गोष्ट आहे. आणखी काय करायचं? या ना, या ना कोर्टात या ना, काय करायचं या.
सदावर्ते सदावर्ते मुलीच्या कार्यक्रमाला आवर्जून तुम्ही गेला.
सर, कोर्टात सर कोर्टात कोर्टात मराठा संदर्भात पण याचिका गेली आहे की ईडब्ल्यू एसचं पण आरक्षण आहे, त्याचसोबतच एसईबीसीचं आरक्षण आहे, त्याच्यावरती देखील कोर्ट प्रश्न उपस्थित करतात आणि अशातच ते तुम्हाला आव्हान देतात ओबीसीना की आम्ही कोर्ट तुम्ही कोर्टात गेला तर आम्ही पण कोर्टात पोहोचू.
कोर्टात गेला होता.
ते अगोदरच कोर्टात गेलेले आहेत दोन चार वर्षापासूनच. ते आमचं ओबीसीचं आरक्षण जे आहे हे पूर्णपणे काढून ठेवा. एक केस आहेत त्यांची तशी. काय त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्या मंडल आयोगाची तुम्ही गोष्ट करता तो मंडल आयोग हा केवळ महाराष्ट्राचा प्रश्न नाही आहे, हा अख्ख्या देशाचा प्रश्न आहे, देशातील सर्व राज्यांचा प्रश्न आहे, देशातील चोपन्न कोटी चोपन्न टक्के लोकांचा प्रश्न आहे.
आणि ते तुम्ही जाऊन करणार का मंडल आयोगाला आपलं चॅलेंज करणार? आणि मंडल आयोगाला चॅलेंज कराय करणाऱ्यांना मला सांगायचं आहे, नऊ जजेसच्या घटनापीठानं सुप्रीम कोर्टाच्या त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. माहीत नसतं कधी कधी लोकांना बोलतात, अभ्यासाचा प्रश्न असतो.
तर धनंजय मुंडे म्हणतात की वंजारी आणि बंजारा
उत्तर झालं ना.
ओके.
सर, फक्त एक प्रश्न, तुम्ही त्या सदावर्तीच्या लेकीच्या कौतुक सोहळ्याला गेला होता, त्याची एक मोठी चर्चा होती.
मला आमंत्रण आलं होतं आणि एकदा समजा लहान तुम्ही मुलगी जाते असे बॅरिस्टर होण्यासाठी आणि तिच्यासाठी जर एक स्वागत समारंभ ठेवला तर का जाऊ नये? असं काय आहे? हो, जाईन, मला वेळ मिळाला. आणि अशा ज्या लहान लहान समाजातील मुली मुलं जात असतील परदेशात आमची शिकत असतील, बॅरिस्टर होत असतील, तर आपण कौतुक केलं पाहिजे सर. का ते वावगं काही नाही.
पण सर, ते सदावर्ते मराठा म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात कोर्टात भूमिका घेतात सातत्याने, त्यामुळे जोरदार चर्चा होते या सगळ्या गोष्टींची. तुम्ही त्यांच्या
हो द्या ना, मग काय चर्चा झाली तर काय करायचं? चर्चा होते म्हणून तर तुमचे हे सगळे चॅनल्स आहेत ना माझ्यासमोर, आता कशाला आले असते? हा, अहो ते काय जायला नाही लागत, हल्ली मोबाईल्स असतात ना सगळ्याकडे. असं आहे ते आज माझ्यामुळे नाही, पहिल्यापासूनच ते जे आहेत हे मागासवर्गीयांच्या केसेससाठी लढतात.
Okay sir,
चला, धन्यवाद.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी सुप्रीम कोर्टाने दिलेला
सुप्रीम कोर्टाचा निर्णय मान्य करावाच लागेल.
पण सर, सुप्रीम कोर्टाने यापूर्वी पण सांगितलं होतं की येत्या चार महिन्यामध्ये निवडणुका घ्या म्हणून सांगितलं होतं, तेव्हा निवडणुका घेऊ नाही शकत. प्रभाग रचना आणि ओबीसीचं ओबीसी आरक्षणाचं कारण दिलं होतं आणि आता सुप्रीम कोर्टाने दुसऱ्यांदा अर्ज निर्देश दिला की एकतीस डिसेंबर एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पूर्वी निवडणुका घ्या.
होईल होईल.
तयारी चालू आहे.
होय.
Okay sir, done.
हे समिती
हिंदीत.
ए अरे बूम घ्या ज्याची त्यांनी जमा करा.
सर, ती समिती न्यायमूर्तीची असावी. समिती न्यायमूर्तीची असावी.
ती न्यायमूर्तींचीच असावी. हे शिंदेची जशी आहे तशी इकडे पण न्यायमूर्तीच आहे.
मी तेच सांगितलं ना, त्यांनी जसं केलं तसं म्हणजे काय हवे.
तुमचं कन्फ्युजन असं, समिती जी आर मधली नाही, शिंदे समिती जशी आहे.
निवृत्त निवृत्त न्यायमूर्ती.
एवढं विस्कटून विस्कटून कशाला सांगायला? तसा तोच आहे ना पर्यंत सेम त्यांच्यासारखं म्हटलं आता होईल की नाही ते बघू आता काय मागणी तर करणार. आता या मागण्या तुम्ही एक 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 काही ना तरी काही काही प्रश्न सुटतायत ना.
हे पवन
पेपर कुठे आहे आपले?
बाहेर ठेवते, व्यवस्थित लावतात.
मला बघायचे मागे पण मी हे पेपर दाखवले होते खरं म्हणजे
खोट्या कुणबी नोंदी.
खोटे जाहीर सभेत पण दाखवले होते. त्यावेळेला एवढं लक्षात घेतलं नाही कोणी. विधानसभेत सुद्धा हे हिशोब मांडले मी, पण त्यावेळेला सगळ्यांच्या ह्याच्यात नो बॉदर फॉर.